नमस्कार मित्रांनो, व्हिडिओची गणपती बाप्पा मोरया. निघतील पण सत्ता पूर्ण झालेलं नाही आहे. मध्ये मध्ये सुखाचा अनुभव आणि मध्ये तुम्हाला दुःखाचा अनुभव. गडकरी साहेब काहीतरी करा, काहीतरी करा गडकरी साहेब. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन प्रवासामध्ये. आजचा टॉपिक खूप स्पेशल आहे. सत्तावीस तारखेला गणपती आगमन आहे आणि आपण सगळे कोकणात जाणार आहोत. तर कोकणात जाताना मुंबई गोवा हायवे कसा आहे याची अपडेट मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आता बघा, सकाळचे पावणे दहा झालेले आहेत आणि आपण आहोत पळस्पे फाट्याला, पनवेलला. इथून समोरून आपल्याला मुंबई गोवा हायवे चालू होईल, नॅशनल हायवे सहासष्ट. माझ्याबरोबर कार्तिक आहे. मी ॲक्च्युली डोंबिवलीला गेलेलो <laughs> मी डोंबिवलीला गेलेलो आणि कार्तिक आणि एकत्र निघालो आहे कार्तिकच्या बाईकवर, इंटरसेप्टरवर. सगळा सेटअप वगैरे घेतला आहे आणि नशिबाने आज पाऊस नाही आहे, पाऊस थांबला आहे, तर आपल्याला व्यवस्थित अपडेट घेता येईल. मेन अपडेट असणार आहे वडखळ ते लोणेरेपर्यंत, कारण तिकडे जे डायव्हर्जन्स होत आहेत आणि आता जो धुवाधार पाऊस पडला आहे रिसेंटली, त्याच्यामध्ये काय काय झालंय हे आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार. तर चला, आता जास्त वेळ घेत नाही तुमचा, मी सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची आणि मी तुम्हाला देणार आहे मुंबई गोवाची अपडेट. आपला प्रवास असणार आहे इथून पोलादपूरपर्यंत आणि मग आज आपण रिटर्न पण फिरणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत वडखळला. वेळ झालेली आहे पावणे अकरा आणि ॲक्च्युअल अपडेट आहे इथून सुरू होणार आहे. आता आम्ही स्विच केलं आहे, कार्तिक बाईक चालवणार आहे आणि मी मागे बसणार आहे ॲज अ पिलियन. पण हे जे इंटरसेप्टर बाईक आहे ना, ही आहे खूप छान, पण हिच्या मागे बसायला जमत नाही, कारण पाय थोडे असे वरच्या पोझिशनला येतात, अपराईट पोझिशनला, त्यामुळे ते अवटळल्यासारखं होतं. पण काही पर्याय नाही आहे आता, कारण ब्लॉक करायचं असेल मला, मी हेल्मेट वगैरे माउंट वगैरे काहीच नाही आणलं, त्याच्यामुळे मागेच बसून आता ब्लॉगिंग करायला लागेल. तर चला आता सुरुवात करूया ॲक्च्युअल मुंबई गोवा हायवेच्या अपडेटची.
आणि कसलं भयानक पॉल्युशन आहे बघा इकडे, पूर्ण दूर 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 झालेलं आहे. धुकं कसं पसरतं तसा धूर पसरला इकडे वडखळला. तर वडखळ नाका सोडल्यानंतर हे लागतं आपल्याला पहिलं डायव्हर्जन, जे काय तुम्हाला गणपतीपर्यंत पूर्ण मिळणार नाहीये. हे ब्रिजचं काम चालू आहे, ते तुम्हाला सर्व्हिस रोड वापरायला मिळेल, कारण आता दोन दिवसामध्ये शनिवारी वगैरे लोक निघतील, पण सत्तावीस तारखेच्या अगोदर त्यांनी पूर्ण केलं तर मग काय बोलायलाच नको. आता आपण आलेलो आहोत गडबला. गडब हा गडब गाव आहे आणि याच्या पुढे तुम्हाला बऱ्यापैकी सिमेंट रोड आहे. हा बघा, अजून डायव्हर्जन आहे, अजून डायव्हर <laughs> रमलं रमलं काय आहे बघा. हा जो सिमेंट रोड आहे ना, हा पण लायकीचा नाहीये. वर खाली वर खाली सिमेंट रोड कसे स्मूथ असतात, पण याचं काय कसा बनवलाय काय माहिती. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत आमटेमच्या इथे आणि हा फ्लायओव्हर झालेला आहे. हे छोटंसं डायव्हर्जन आहे एक.
Vlogging करायला जमतच नाहीये, एवढे खड्डे आहेत. रोड एवढा वर खाली आहे आणि या खड्ड्यांमुळेच ट्रॅफिक जॅम होणार आहे, कारण या खड्ड्यांमुळे गाड्या स्लो होतील आणि मग मागे लांबच्या लांब रांगा लागतील. आता हे खड्डे बुजवत आहेत की नाही बुजवत आहेत ह्या सॅटर्डेपर्यंत ते पण नाही माहिती. गडपगाव गेलं, आमटेम गेलं, हे कोणतं गाव आहे माझ्या लक्षात नाही येत आहे, पण हे बघा डायरेक्ट हे आमचं चंद्रयान. आज आम्ही चंद्रयान घेऊन आलेलो आहोत. याचे खड्डे वाट लावणार आहेत. मध्ये मध्ये सिमेंट रोड आहे, मध्ये मध्ये सुखाचा अनुभव आणि मध्येच तुम्हाला दुःखाचा अनुभव. हे दोन्ही अनुभव हा मुंबई गोवा हायवे करून देणार आहे. काहीतरी काळी बाहुली, नारळ, लिंबू असं काहीतरी द्या इकडे हायवेला नजर लागले आणि लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या याला. काहीला लहानपणापासून वाट बघतोय हा हायवे पूर्ण व्हायची. आता मोठा झालो, म्हातारा व्हायला आलो तरी हा हायवे पूर्ण होत नाहीये. हे मध्ये मध्ये दिले लॉलीपॉप आपल्याला. गडकरी साहेब काहीतरी करा, काहीतरी करा गडकरी साहेब. आमच्या कोकणवासियांची अवस्था खूप खराब झालेली आहे. आता हा दोन हजार पंचवीस चा गणपती पण आम्ही खड्ड्यांमधूनच जाणार आहोत आणि ट्रॅफिक जॅम होते तर तुम्हाला माहितच आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बघा आता उजवीकडे आहे कामत गोविंदा आणि इथल्या ब्रिजचं काम पण अजून पूर्ण झालेलं नाही आहे आणि हा पण आपल्याला काय मिळत नाही गणपतीपर्यंत. खड्डे बघा खड्डे. आणि हा खूप मोठा ब्रिज आहे. एक एक खड्डा दाखवणार मी तुम्हाला, एक एक खड्डा. एवढे मोठे मोठे खड्डे आहेत ना, काय सांगू तुम्हाला. टू व्हीलर वाले अंधारात आडवेच पडतील त्या खड्ड्यांमध्ये, एवढे मोठे खड्डे आहेत.
Two व्हीलरवर येणार असाल ना कोकणात गणपतीला, तर रात्रीचा प्रवास तेवढा करू नका, कारण खड्डे कळणार नाहीत. दिवसाच्या वेळी प्रवास करा, खड्डे चुकवत तरी झाला ॲटलिस्ट. हे बघा, हे खड्डे तुम्हाला नाही कळणार रात्रीच्या वेळी, सो रिस्क घेऊ नका. आणि त्याच्यात खडी वगैरे सगळं आहे, टू व्हीलर स्किड व्हायचे चान्सेस भरपूर आहेत. बघा चंद्र. तर आता आपण पोहोचलेलो आहोत nagothane ला आणि हे nagothane चं डायव्हर्जन पण खूप मोठं आहे. इथेही अजून काम कंप्लीट नाही झालं आहे. बघा, गणपतीच्या मूर्त्या लोकं घेऊन जायला लागलीत. त्या खड्ड्यांमुळे म्हस पण स्लो झाले बघा. आणि nagothane ला तुम्हाला अशा प्रकारे सर्व्हिस रोड मिळणार आहे. एक हा गोव्याकडे जाणारा आणि तिकडून मुंबईकडे जाण्यासाठी. तर हे काम बघून तुम्हाला काय वाटतंय, काम दोन हजार सव्वीस पर्यंत पण पूर्ण होणार नाही असं दिसतंय. हा nagothane चा फ्लायओव्हर आहे. तुम्हाला माहीत असेल दुसरा रूट अल्टरनेट म्हणजे तुम्ही खोपोली पाली मार्गे पण येऊ शकता, तेव्हा तुम्ही इथे वाकणला बाहेर निघाल. तर हा पण रूट आता भरपूर जण घेतील गणपतीमध्ये. तसंच अजून एक रूट आहे जो निजामपूर मार्गे आहे, म्हणजे तुम्ही पालीच्या गणपतीच्या इथून पण जाऊ शकता. आणि चौथा रूट जो आहे तो निजामपूर raigad mahad. तर मित्रांनो, आता आपण मुंबई गोवा हायवेला थांबलेलो फोटो सेशन करायला. फोटो बघायचे असतील तर SUVA VLOGS Instagram चॅनलला चेक करा.
तर वाकणच्या पुढे तर वाकणच्या पुढे ही जी खिंड लागते त्याच्या पुढे टोल नाका येणार आहे. हायवे पूर्ण झाले नाही, टोल नाके पूर्ण झालेले आहे त्यांचे आता. आणि इथे आपल्याला पहिला टोल लागणार आहे जेव्हा मुंबई मुंबई गोवा हायवे शंभर टक्के पूर्ण होईल. टोल नाक्याच्या थोडेच पुढे आले की हॉटेल आस्वाद आहे आणि तिकडे आहे हॉटेल गोमांतक आणि इथे आहे डायव्हर्जन. बोर्ड लावलेले आहेत, काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. आणि हे काम कित्येक वर्ष चालूच आहे. तर हे आता लागलेलं आहे खामगाव, खाम आणि खामगावाच्या पहिलं ते छोटंसं डायव्हर्जन आहे. तिथून पुढे तुम्हाला चांगला सुसाट सिमेंट रोड आहे बघा. तर इकडे पुही गाव लाग तर इकडे पुढे पुही गाव लागतो kolad च्या पहिला भिवंडी दरबारच्या इथे. तर त्या साईडचं अजून सिमेंटचं काम पूर्ण झालेलं नाही आहे सिमेंट रोडचं, पण हे होईल I think गणपतीपर्यंत रेडी होईल तिकडचा आपण मार्ग. गोण्या काढलेल्या आहे त्यांनी, हे बघा गोण्या काढतायत, म्हणजे हा ऑलमोस्ट यूज करायला मिळेल आपल्याला. आणि आज अक्षरशः या बाईक राईडवर कंटाळा आलाय. त्याचं कारण एवढंच आहे की ऊन पाऊस, कधी ऊन येतंय कधी पाऊस येतोय. आता बघा भयानक ऊन पडलंय, रेनकोट घातला की ऊन येतं, रेनकोट काढला की पाऊस येतो. आणि आता आपण आलेलो आहोत kolad ला. तर kolad चं पण डायव्हर्जन जे आहे ना हे पण मोठं डायव्हर्जन आहे, कारण इकडे फ्लायओव्हर ब्रिज होतोय आणि ते काम पूर्ण व्हायला वेळ लागणार आहे. हे बघा सध्या अशा प्रकारेच रस्ता आहे. तर इकडे पण आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागणार आहे गणपतीमध्ये. हे बघा टू व्हीलरवाल्यांना सांभाळा, टू व्हीलरवाल्यांनी सांभाळा फक्त.
तर अशा प्रकारचे खड्डे आहेत, त्या खड्ड्यांपासून सावधान आणि प्रवास करताना काळजी घ्या. टू व्हीलरवाल्यांनो, फोर व्हीलरवाल्यांना पण काळजी घ्या सस्पेन्शन आणि बंपरची. तर kolad ओलांडल्यानंतर परत हे डायव्हर्जन आहे. हा पूल पण पूर्ण झालेला नाही आहे. निसर्ग बघा किती सुंदर दिसतोय आणि हायवे बघा किती खराब दिसतोय. म्हणजे आपल्या कोकणाला नजर लागू नये म्हणून हा मुंबई गोवा हायवे आहे की काय असं वाटायला लागलंय. हायवे बघून लोकांची नजर लागणार नाही आपल्या कोकणाला. इकडे अशा लांब रांगा लागतील ना या खराब हायवेमुळे. बघा गाड्या किती स्लो होत आहेत आत्ताच इथे. तर गणपतीच्या वेळी काय होईल म्हणजे लांबच्या लांब ट्रॅफिक इथूनच चालू होईल, एवढे खड्डे आहेत. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत Indapur ला आणि Indapur ला तुम्हाला हा जुना हायवेच मिळणार आहे, कारण इथून जे डायव्हर्जन होणार आहे बाहेरून ते काही अजून झालेलं नाही आहे. तर बघा हा नवीन हायवे आहे, म्हणजे जो मुंबई गोवा हायवे डायव्हर्ट होणार आहे.
mangaon च्या बाहेरून, पण अजून ते पण काम रखडले कित्येक वर्ष झालं. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत mangaon ला. तर इकडेही तुम्हाला सिंगल लेन हायवे मिळणार आहे. तर आता आपण mangaon ला पोहोचलेलो आहोत आणि इथेही Indapur सिंगल लेन हायवेच यूज करायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही निजामपूर मार्गे आलेत तर तुम्ही इथे mangaon ला बाहेर पडाल, म्हणजे बरोबर mangaon चा जो एस टी स्टँड आहे त्याच्या समोर आहे बघा. इथून इथून तुम्ही निजामपूर मार्गे बाहेर येऊ शकता आणि mangaon पण तुम्हाला टोटली सिंगल लेनच मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत लोणेरेला आणि एक्सपेक्टेड होतं की ह्या फ्लायओव्हरचं काम पूर्ण होईल गणपतीच्या अगोदर, पण अजून तसं काही दिसत नाही आहे, अजून तरी चालू झालेलं नाही आहे. तो अर्टिगावाला गेलेला वरती परत फिरून आलाय. तर इथे तुम्हाला सर्व्हिस रोडच आहे लोणेरेला आणि हे काम पूर्ण होणार नाही आहे गणपतीच्या अगोदर किंवा गणपतीपर्यंत, हे विसर्जनापर्यंत पण नाही होणार. आणि तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही इथून लोणेरेवरून मंडणगडला किंवा दापोलीलाही जाऊ शकता. तो मागचा होता डायव्हर्जन तिथून बघा, असा ऑलमोस्ट सिंगल लेन तुम्हाला वापरायला मिळणार आहे.
तर बघा, हे शेवटचं अपडेट आहे मुंबई गोवा हायवेचं. वीर रेल्वे स्थानकाच्या अगोदर जो डायव्हर्जन होता तिथे फ्लायओव्हर रेडी झालेला आहे, कंप्लीट झाला आहे. त्यामुळे तुम्हाला जे ला शेवटचं डायव्हर्जन आहे हे लोणेरेपर्यंतच आहे, त्याच्या पुढे चांगला रस्ता आहे. मग तर थेट संगमेश्वरपर्यंत, मग संगमेश्वरच्या पुढून डायव्हर्जन आहेत. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत पोलादपूरला. आणि थोडक्यामध्ये जर तुम्हाला अपडेट द्यायची झाली तर एवढा पण वाईट नाही आहे. जे डायव्हर्जन्स आहेत, जसं Indapur, जसं kolad, nagothane, हे जे मोठे मोठे डायव्हर्शन्स आहेत ना, इथे थोडा प्रॉब्लेम होईल तुम्हाला. जर फोर व्हीलरनी येत असाल तर तुम्हाला ते डायव्हर्जन्स कळतील, कारण फोर व्हीलर जास्त हलते खड्ड्यांमध्ये. पण जर तुम्ही टू व्हीलरनी किंवा मोठ्या गाडीनी, बसनी वगैरे प्रवास करत असाल तर एवढं कळणार नाही. तर तुम्ही येऊ शकता सरळ सरळ, एवढा पण खराब नाही आहे म्हणण्यासारखा, पण आहे डायव्हर्जन्स आहेत, कामं अजून पेंडिंग आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता फायनली आपण पोलादपूरला पोहोचलेलो आहोत आणि वेळ आहे व्हिडिओ समाप्त करायची. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हा जो अपडेट द्यायचा प्रयत्न केला तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, बेल आयकन दाबा म्हणजे अजून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्पेशली हा मुंबई गोवा हायवेचा अपडेट देण्यासाठी आपण आजची राईड प्लॅन केलेली आणि परत रिटर्न आम्ही आता थोड्या वेळात मुंबईला जाणार आहोत माझ्या पोलादपूरच्या घरी आराम करून. तर भेटू पुन्हा कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.